नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. Tech महाराष्ट्रीयनच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी ईश्वर पाटील आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज बातमी आहे तुमच्यासाठी खास उज्ज्वला योजनेची. हो मित्रांनो, उज्ज्वला योजना भारत सरकारने परत नव्याने सुरू केलेली आहे मित्रांनो, आणि या योजनेअंतर्गत महिलांना मोफत गॅस दिला जातो मित्रांनो, म्हणजे गॅस सिलेंडर मोफत मध्ये दिला जातो मित्रांनो. तर मित्रांनो, भारत सरकारने नव्याने तुमच्यासाठी परत उज्ज्वला योजना ही नव्याने सुरू केलेली आहे मित्रांनो. तर या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी मित्रांनो, ज्या महिलेच्या नावे तुम्ही गॅस सिलेंडरसाठी अर्ज करणार आहात, म्हणजेच उज्ज्वला योजनेसाठी तुम्ही अर्ज करणार आहात, त्या महिलेचं स्वतःचं आधार कार्ड असावं. त्यानंतर तुमच्याकडे रेशन कार्ड असणं गरजेचं आहे मित्रांनो. तर रेशन कार्डमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, जर तुम्हाला रेशन धान्य दुकानातून रेशन मिळत असेल, म्हणजेच तुम्हाला धान्य मिळत असेल तरच तुम्ही या योजनेसाठी अप्लाय करू शकता. नीट लक्ष द्या मित्रांनो, म्हणजे जर तुमच्याकडे ऑरेंज रेशन कार्ड किंवा येलो रेशन कार्ड, म्हणजे जे पिवळं रेशन कार्ड म्हणतो आपण ते, आणि केशरी रेशन कार्ड, हे दोन जर तुमच्याकडे असतील आणि तुम्हाला रेशन धान्य दुकानातून जर धान्य मिळत असेल तरच तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकताय. हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आधी लक्षात घ्या. जर तुमच्याकडे व्हाईट रेशन कार्ड असेल तर त्यामध्ये जर तुमचा RC number online जरी असला मित्रांनो, तरी तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकत नाहीये मित्रांनो. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. जर तुमच्याकडे ऑरेंज रेशन कार्ड आणि येलो रेशन कार्ड असेल तरच तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकताय. जर तुमच्याकडे व्हाईट रेशन कार्ड असेल तर तुम्ही अर्ज करू शकत नाहीये मित्रांनो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पॉईंट अजून सांगतो, उत्पन्न. जसं की मित्रांनो, वारंवार तुम्ही मला विचारता उत्पन्नाची लिमिट काय आहे, उत्पन्नाची लिमिट काय आहे. तर उत्पन्नाची लिमिट मित्रांनो, जिथं तुमचं ऑरेंज रेशन कार्ड आणि येलो रेशन कार्ड आलं म्हणजे तुमचं उत्पन्न तिथं 1,20,000च्या खाली ऑटोमॅटिकली तुमचं उत्पन्न कन्वर्ट केलं जातं, म्हणजेच विभागलं जातं मित्रांनो. त्यामुळे उत्पन्नाचा विषय कसलाही राहणार नाही मित्रांनो. ऑटोमॅटिकली तुम्हाला माहिती असेल 1,20,000च्या आतमध्ये जर उत्पन्न असेल तर तुम्ही कुठल्याही शासकीय योजनेसाठी अर्ज करू शकता मित्रांनो, मग ते प्रायव्हेट योजना असो की शासकीय योजना असो. तर यामध्ये आता उत्पन्नाचा विषय कसलाही राहणार नाही मित्रांनो, हे आधी लक्षात घ्या. जर तुमच्याकडे मी आधी सांगितल्याप्रमाणे ऑरेंज रेशन कार्ड असेल आणि येलो रेशन कार्ड असेल तर तुम्ही 100% अर्ज करू शकता मित्रांनो. सोबतच तुम्हाला ज्या महिलेच्या नावे तुम्ही गॅस कनेक्शन घेत आहात त्या महिलेचं स्वतःचं बँक अकाउंट म्हणजेच बँकेचं पासबुक असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्याची एक झेरॉक्स प्रत तुम्हाला इथं द्यावी लागणार आहे मित्रांनो. म्हणजे ज्या महिलेच्या नावे तुम्ही गॅस कनेक्शन घेणार आहात त्या महिलेचं स्वतःचं बँक खातं असणं गरजेचं आहे मित्रांनो.
तर यानंतर मित्रांनो, हा अर्ज तुम्ही ऑनलाईन घरबसल्या कशा पद्धतीने करू शकता आणि ऑफलाईन जर अर्ज करायचा आहे तर तुमच्या जवळची गॅस एजन्सी तुम्ही कशा पद्धतीने शोधू शकता तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. तर चला वळूया आपल्या डेस्कटॉप स्क्रीनकडे. तर यासाठी मित्रांनो, सर्वात आधी तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये किंवा PC available असेल तर PC मध्ये गुगलवर जा आणि गुगलवर उज्ज्वला, नीट लक्ष द्या, उज्ज्वला योजना सर्च करा आणि एंटर करा. एंटर केल्यानंतर तुम्ही बघू शकताय तुमच्या समोर PMUY home असा पर्याय दिसेल किंवा त्याखाली तुम्हाला apply for new Ujjwala 2.0 connection असा पर्याय दिसेल. तर या पर्यायावर जरी क्लिक केलं तरी डायरेक्ट तुम्ही उज्ज्वला योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाणार आहात. मित्रांनो, तुम्ही लाईव्ह बघू शकताय. तर इथं समोरच तुम्हाला click here to apply for new Ujjwala 2.0 connection असा पर्याय देण्यात आलेला आहे. त्यावर क्लिक करा. त्या पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी तुम्हाला इंडियन गॅस असेल, bharat gas असेल किंवा HP gas असेल तर तुम्हाला ज्या गॅस एजन्सीकडनं उज्ज्वला योजनेचं गॅस कनेक्शन घ्यायचं असेल त्या योजनेचा पर्याय निवडा. तर या इथं समजा मला HP gas connection घ्यायचं असेल, म्हणजेच मला HP गॅसकडनं उज्ज्वला योजनेचं कनेक्शन घ्यायचं असेल तर क्लिक here to apply या पर्यायावर क्लिक करतो. त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकताय HP gas कनेक्शनची ऑफिशियल वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं तुम्ही लक्ष द्या, रेग्युलर कनेक्शन रजिस्ट्रेशन आणि उजव्या बाजूला तुम्हाला उज्ज्वला बेनिफिशरी कनेक्शन असे दोन पर्याय देण्यात आलेले आहेत. तर उज्ज्वला बेनिफिशरी कनेक्शन या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला टर्म्स अँड कंडिशन दिलेले आहे. तुम्ही बघू शकता उज्ज्वला एलिजिबिलिटी क्रायटेरिया, म्हणजेच तुम्हाला उज्ज्वला योजनेसाठी काय काय पात्रता राहणार आहेत त्या पात्रता तुम्हाला इथं देण्यात आलेल्या आहे मित्रांनो. एकदा वाचून घ्या आणि त्यानंतर अप्लाय करा. त्यानंतर खाली I accept above declaration म्हणजेच तुम्हाला डिक्लेरेशन देण्यात आलेलं आहे, ते एक्सेप्ट केल्यानंतर खाली तुम्हाला तुम्ही बघू शकताय नेम वाईज किंवा लोकेशन वाईज. तर यामध्ये तुम्हाला तुमच्या जवळची जी गॅस एजन्सी असेल, म्हणजे ज्या गॅस एजन्सीकडनं तुम्हाला उज्ज्वला योजनेचं कनेक्शन करायचं असेल त्या गॅस एजन्सीला तुम्ही नेम वाईज सुद्धा शोधू शकता किंवा लोकेशन वाईज जर शोधायचं असेल तर लोकेशन वाईज सुद्धा शोधू शकता मित्रांनो. तर लोकेशन वाईज मध्ये तुम्ही बघू शकताय राज्याचं नाव आधी आपल्या महाराष्ट्रात राहणार आहे. त्यानंतर जिल्ह्यामध्ये तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडा. जिल्हा निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला सिलेक्ट डिस्ट्रीब्युटर म्हणजेच तुमच्या जिल्ह्यातील जेवढ्याही गॅस एजन्स्या इथं अवेलेबल असतील मित्रांनो की ज्या तुम्हाला गॅस उज्ज्वला योजनेचं गॅस कनेक्शन देणार आहेत त्यांची लिस्ट इथं तुम्हाला दाखवली जाणार आहे. तर तुम्हाला ज्या एजन्सीकडनं उज्ज्वला योजनेचं गॅस कनेक्शन घ्यायचं असेल ती गॅस एजन्सी निवडा. त्यानंतर त्या गॅस एजन्सीची पूर्ण डिटेल तुम्हाला इथं दाखवली जाणार आहे. त्या एजन्सीचा ॲड्रेस येणार आहे. त्यानंतर खाली इथं कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे, म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर घेऊन तुम्ही त्यांना कॉल करून या योजनेची सविस्तर माहिती सुद्धा विचारू शकताय. त्यानंतर खाली नेक्स्ट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा.
नेक्स्ट पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला सुरुवातीलाच eKYC पर्याय देण्यात आलेला आहे, त्यामध्ये टर्म्स अँड कंडिशन देण्यात आलेले आहे, ते एक्सेप्ट करा. त्यानंतर इथं खाली तुम्हाला तुमचा ॲड्रेस विचारला जाईल, तर तुमच्या आधार कार्डमध्ये जो ॲड्रेस असेल तो जर तुमचा सेम असेल तर इथे या पर्यायावर क्लिक करा आणि जर नसेल तर राहू द्या. त्यानंतर खाली इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चा भरून त्यानंतर जनरेट OTP पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डवर OTP पाठवला जाणार आहे, तो OTP इथं फिल करून त्यानंतर तुमची KYC इथं सक्सेस होणार आहे, म्हणजेच तुमची KYC आधी केली जाणार आहे मित्रांनो. तर हा पॉईंट लक्षात घ्या. त्यानंतर खाली इथं तुम्हाला तुमचं नाव विचारलं जाईल. तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला सुरुवातीला तुमचं फर्स्ट नेम, मिडल नेम, त्यानंतर लास्ट नेम जे असेल ते लास्ट नेम टाका. त्यानंतर इथं तुम्हाला जन्मतारीख विचारली जाईल. त्यानंतर कास्ट, तुमची जी कास्ट असेल ती कास्ट निवडू शकता, OBC असेल, SC असेल, ST असेल, तुम्ही बघू शकता लाईव्ह तुमच्या समोर दाखवतोय. त्यानंतर खाली इथं तुम्हाला रेशन कार्डची डिटेल विचारली जाईल. मी आधी सांगितल्याप्रमाणे येलो रेशन कार्ड असेल किंवा ऑरेंज रेशन कार्ड असेल तर अप्लाय करू शकताय. तर यामध्ये इथं तुम्हाला रेशन कार्ड ज्या वर्षी इश्यू झालेला आहे ते वर्ष तुम्हाला इथं निवडायचं आहे. त्यानंतर रेशन कार्ड नंबर टाका. त्यानंतर चेक डुप्लिकेट, म्हणजेच तुमचं रेशन कार्ड ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे हे सिस्टम चेक करणार आहे. तर यामध्ये इथं खाली तुम्हाला ॲड्रेस विचारला जाईल. तर ॲड्रेसमध्ये जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर रुरल सिलेक्ट करा. त्यानंतर शहरी भागात राहत असाल तर अर्बन सिलेक्ट करा. त्यानंतर इथं तुमचा पूर्ण ॲड्रेस येणार आहे. तुम्ही बघू शकता डिस्ट्रिक्ट वाईज स्टेट कोणता आहे, डिस्ट्रिक्ट कोणता आहे, तालुका वगैरे सर्व टाकून घ्या. त्यानंतर ईमेल ID compulsory नाही आहे, ईमेल ID टाकला तरी नाही टाकला तरी चालेल मित्रांनो. त्यानंतर मोबाईल नंबर तुमचा कंपल्सरी राहणार आहे, मोबाईल नंबर विचारला जाणार आहे. त्यानंतर पिनकोड टाकून घ्या. त्यानंतर इथं खाली पार्टिक्युलर ऑफ बँकमध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तर लक्ष द्या, तुमच्या आधार कार्डला तुमचा जर बँक लिंक असेल तर तुम्ही डायरेक्ट सहजपणे अप्लाय करू शकता मित्रांनो. त्यानंतर इथं तुम्हाला बँकेचा IFSC code विचारला जाईल. तर उजव्या बाजूला तुमचा IFSC code परत कन्फर्म करण्यासाठी विचारलं जाईल, तिथं तुमचा IFSC code टाका. त्यानंतर ब्रांच नेम तुमच्या समोर जसं तुम्ही इथं IFSC code confirm करणार त्यानंतर डायरेक्ट तुमच्या बँकेची सर्व डिटेल इथं दाखवली जाणार आहे. त्यानंतर खाली इथं बँकेचा अकाउंट नंबर टाका, परत इथं बँक अकाउंट नंबर कन्फर्म करा. त्यानंतर खाली तुम्हाला तुमच्या पासबुकवर तुमचं जे नाव असेल ते नाव इथं टाकून घ्या. तुम्ही बघू शकता your name in bank account, म्हणजे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जे नाव तुमचं असेल ते नाव इथं टाका. त्यानंतर खाली तुम्हाला LPG connection detail विचारलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला 14.2 किलोचा जर गॅस कनेक्शन घ्यायचा असेल, त्यामध्ये सिंगल बटन कनेक्शन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर ते घेऊ शकता. त्यानंतर 5 kg SBC म्हणजेच 5 किलोचा गॅस घ्यायचा असेल तर तो घेऊ शकता. त्यानंतर 5 किलो DBC म्हणजे 5 किलोचा डबल बटन कनेक्शन जर घ्यायचं असेल तर ते सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जो गॅस कनेक्शन जे तुम्हाला घ्यायचं असेल तो पर्याय तुम्ही इथं निवडू शकताय. त्यानंतर खाली तुम्हाला प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये तुम्ही बघू शकता passport, Aadhaar card, bank credit card, electricity bill, water bill, house resident document असेल, म्हणजेच तुम्ही ज्या घराची पावती जी असेल ती सुद्धा देऊ शकता. त्यानंतर लीज ॲग्रीमेंट म्हणजे तुम्हाला तुमच्या घराचं ॲग्रीमेंट केलेलं असेल, म्हणजे तुम्ही एखाद्या वेळेस भाड्याने राहत असाल तर तुमचं ॲग्रीमेंट जर केलेलं असेल तर ते सुद्धा देऊ शकताय. त्यानंतर voter ID, driving licence, ration card असेल रेशन कार्ड. त्यानंतर लँडलाईन टेलिफोन बिल म्हणजे तुमच्या घरातील लँडलाईन फोनचं टेलिफोन बिल जर असेल तर ते देऊ शकताय. तर अशा प्रकारे मित्रांनो जे तुमच्याकडे जे डॉक्युमेंट अवेलेबल असतील ते इथं प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये तुम्ही त्यावर टिक करून ते डॉक्युमेंट इथं देऊ शकताय. आणि लक्ष द्या मित्रांनो, डॉक्युमेंट देताना तुम्हाला तुमचे सर्व डॉक्युमेंट इथं टिकमार्क केल्यानंतर तुम्हाला तुमची जे डॉक्युमेंट तुम्ही इथं देणार आहात ते तुम्हाला एका PDF मध्ये अटॅच करायचे आहेत आणि त्यानंतर एक स्वतंत्र PDF तुम्हाला इथं अटॅच करायचे आहे. तुम्ही लाईव्ह बघू शकताय प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये तुम्हाला फक्त एकच PDF राहणार आहे मित्रांनो. तर यानंतर खाली इथं तुम्ही बघू शकताय आधार नंबर म्हणजे UIDची, म्हणजेच तुमच्या ई आधारची तुम्हाला एक डिजिटल फाईल इथं अपलोड करायची, म्हणजे तुमच्या आधार कार्डची एक PDF स्वतंत्र तुम्हाला इथं अपलोड करावी लागणार आहे. त्यानंतर प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये मी सांगितल्याप्रमाणे प्रूफ ऑफ ॲड्रेसचे जेवढे कागदपत्र तुमच्याकडे असतील ती PDF इथं सबमिट करा किंवा अपलोड करा. त्यानंतर खाली पासपोर्ट फोटो तुमचा 50 KBच्या आतमध्ये असायला पाहिजे मित्रांनो. 50 KBच्या आतमध्ये जर तुमचा पासपोर्ट फोटो असेल तर तो तुम्ही इथं अपलोड करू शकताय. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा चौथा पॉईंट मी बघू शकता मित्रांनो, रेशन कार्ड किंवा family composition annexure for migrant, म्हणजे जर अर्जदार मायग्रंट असेल किंवा म्हणजेच 18 वर्षाच्या खाली असेल तर इथं फॅमिलीचं तुम्हाला डिक्लेरेशन द्यायचं आहे मित्रांनो. त्याबद्दल तुम्हाला इथं फॉर्म मिळणार आहे, तो फॉर्म तुम्ही डाउनलोड करून त्यानंतर तो फॉर्म इथं तुम्हाला अपलोड करायचा आहे. आणि जर रेशन कार्ड स्वतंत्र असेल तर डायरेक्ट रेशन कार्ड सुद्धा अपलोड करू शकता मित्रांनो. तुम्ही इथं लाईव्ह बघू शकताय download form for family composition annexure for migrant. त्यानंतर खाली तुम्हाला डिटेल्स ऑफ फॅमिली मेंबर विचारलेला आहे, तर यामध्ये इथं नंबर ऑफ ऑर्डर फॅमिली म्हणजे तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढेही फॅमिली मेंबर असतील त्यांचा नंबर इथं सिलेक्ट करा. त्यानंतर सिलेक्ट सिटिझनशिपमध्ये सर्वात आधी तुमच्या फॅमिली मेंबरची सर्व डिटेल तुम्हाला इथं द्यायची आहे. त्याखाली तुम्हाला ॲड मेंबर असा पर्याय देण्यात आलेला आहे. खाली तुम्हाला डिक्लेरेशन दिलं जाईल, त्यामध्ये डिक्लेरेशन सिलेक्ट करा आणि खाली सबमिट पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमचा फॉर्म इथं सबमिट केला जाणार आहे मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो जर तुम्हाला भारत गॅसमध्ये कनेक्शन हवं असेल, जर तुम्हाला भारत गॅसचं कनेक्शन हवं असेल म्हणजे भारत गॅसमध्ये उज्ज्वला गॅसचं कनेक्शन हवं असेल तर मी आधी सांगितल्याप्रमाणे भारत गॅसचे कनेक्शन ऑफलाईन आहेत मित्रांनो, त्यामुळे इथं उज्ज्वला 2.0 कनेक्शन सिलेक्ट करा. त्यानंतर I hereby पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर इथं राज्य आपलं महाराष्ट्रच राहणार आहे.
महाराष्ट्र, त्यानंतर जिल्हा, तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडा. जिल्हा निवडून झाल्यानंतर खाली शो लिस्ट दाखवणार आहे. शो लिस्ट पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुमच्या जिल्ह्यातील सर्व गॅस एजन्सींची यादी तुमच्या समोर दाखवली जाणार आहे. तर यामध्ये तुम्हाला ज्या एजन्सीमधून तुमचं उज्ज्वला गॅस योजनेचं कनेक्शन घ्यायचं असेल ती निवडून त्यांच्याकडे जाऊन तुम्हाला मी जी डॉक्युमेंट सांगितलेली आहे आधी ते डॉक्युमेंट घेऊन जा आणि त्यांच्याकडनं तुम्ही सहजपणे तुम्ही त्यांच्याकडनं उज्ज्वला योजनेचं गॅस कनेक्शन घेऊ शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो bharat gas असो, HP gas असो किंवा इंडियन गॅस असो, तर कोणत्याही गॅस एजन्सीमधून सहजपणे मित्रांनो तुम्ही उज्ज्वला योजनेचं कनेक्शन आता घेऊ शकता मित्रांनो, किंवा त्यासाठी अर्ज करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आशा करतो की तुमच्या कामाची माहिती दिली आहे. खरंच व्हिडिओ खूप मोठा झाला मित्रांनो, सॉरी त्यासाठी, परंतु काही डिटेल्स तुम्ही मला व्हिडिओमध्ये विचारतात तर जर अजून मित्रांनो याबद्दल तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला 100% प्रश्न विचारू शकता मित्रांनो. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दमदार आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.